shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत वटपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वटपौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमा असंही म्हटलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासनी व्रत करत असतात आणि तसेच हे व्रत करून वडाच्या झाडाची पूजा देखील करत असतात. अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या प्रगतीसाठी या वटवृक्षाकडे प्रार्थना करत असतात. या दिवशी वटवृक्षाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच आपण प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करत असतो. तसेच पौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी तीन कापूर आणि तीन लवंगांचा हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण या दिवशी केला तर आपल्या जीवनातील सर्व वाईट शत्रूंचा नाश होईल. घरात सुख शांती धनसंपत्ती पैसा हा येऊ लागेल. घरात अखंड माता लक्ष्मी वास करून आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी विविध उपाय किंवा काही सेवा ज्या आहेत तर त्या केल्या जातात. जेव्हा संपूर्ण चंद्र दिसतो तर तो दिवस पौर्णिमा आहे असं म्हटलं जातं. या दिवशी चंद्राची पूजा केली जाते आणि दर्शन देखील घेतले जाते. त्याचबरोबर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला घरातल्या महिला ज्या आहेत तर त्या आपल्या पतीच्या आणि मुलांच्या आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी उपवास देखील करत असतात, उपासना करतात. तसेच काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते देखील या दिवशी केले जातात. जर आपल्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, घरात आलेला पैसा हा टिकत नसेल, घरात आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून पुन्हा घरातून निघून जात असेल, यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री ही आलेली असेल, तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, किंवा आपला एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल, काही दिवसांपूर्वी व्यवसाय हा खूप चांगला चालू होता, परंतु अचानक व्यवसाय हा बंद पडला आहे, व्यवसाय हा चांगला चालत नसेल तर अमावस्या आणि पौर्णिमा या तिथीला जर आपण काही उपाय जर केले तर नक्कीच त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व वाईट शत्रूंचा नाश होतो. घरात काही बाधा असेल, काही नकारात्मकता असेल तर ती देखील नष्ट होते. म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेला करायचा आहे. जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्याच वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा त्या वेळेला तुम्हाला शक्य झालं नाही तर रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला दोन वस्तू लागणार आहेत, त्या म्हणजे तीन लवंगा, ज्या अखंड असतात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसणाऱ्या अशा तुम्हाला तीन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि तीन कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून भीमसेनी कापूर घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, नसेल तर तुमच्याकडे जो कापूर असेल तो तुम्ही घेऊ शकता. या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या डाव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतरनं एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. देवघरामध्ये तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि देवघरासमोर तुम्हाला या दोन वस्तू तुमच्या डाव्या हातामध्ये ठेवून तुम्हाला मूठ बंद करायचे आहेत. यानंतरनं आपल्या घरामध्ये जी जपमाळ असते तर ती जपमाळ तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे आणि उजव्या हातात घेऊन तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. एक माळ हा जप तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्याकडे जपमाळ नसेल तर तुम्ही त्या दोन वस्तू उजव्या हातामध्ये घेऊन तुम्ही एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या दोन वस्तू हातात तशाच ठेवून संपूर्ण तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिरवायच्या आहेत. तुमच्या वास्तूमध्ये तुमच्या घरातल्या कोपऱ्यांना तुम्हाला टच करायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्या घरात एखादी सतत किरकिर करणारी व्यक्ती असेल, सतत चिडचिड करत असेल, कुणाचं सांगितलेलं ऐकत नसेल, मुलं असेल, मुलं हट्टीपणा करत असेल किंवा सतत आजारी पडत असेल किंवा एखाद्या व्यक्तीला पहा अमावस्या आणि पौर्णिमा आली की अचानक त्रास व्हायला सुरुवात होते, तर त्या व्यक्तीवरून तुम्हाला या दोन वस्तू डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतरनं आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा सात वेळा तुम्हाला उतरवायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे तुमचा छोटा मोठा व्यवसाय असेल, दुकान असेल ते दुकान किंवा व्यवसाय हा चांगला चालत नसेल तर तिथे जाऊनसुद्धा तुम्हाला त्या दुकानाच्या भिंतींना तुम्हाला टच करायचे आहेत. त्या दुकानाचा जो मुख्य दरवाजा असेल त्यावरूनसुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपल्या घरी येऊन आपल्या घराच्या बाहेर जो मुख्य उंबरठा असतो तर त्याच्या बाहेर तुम्हाला काय करायचं आहे, या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. जाळताना तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये जाळू शकतात किंवा एखादी मातीची पंती तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये तुम्हाला दोन वस्तू टाकायच्या आणि ह्या तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. कापूर आणि लवंगा ह्या नकारात्मकता, वाईट शक्ती, जीवनातील शत्रू हे दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. जर आपल्याला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, ती आपला शत्रू असेल, मग ही व्यक्ती घरातली असेल किंवा बाहेरची असेल किंवा गुप्त शत्रू असेल, त्यांचा वारंवार आपला त्रास होत असेल, त्या शत्रूंमुळे आपल्या कामांमध्ये अडथळे येत असेल, आपल्या महत्त्वाचे कामं पूर्ण होत नसेल, तर जेव्हा तुम्ही या दोन वस्तू उतरवून घेशाल त्यावेळी आपला जो पण कोणी शत्रू असेल तो संपूर्णपणे नष्ट होऊन जाईल. शत्रूंचा त्रास हा देखील कमी होईल. म्हणून हा एक उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी नक्की करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.